वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
हर हर महादेव. कोकणातील माती आणि सण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, हा व्हिडिओ माझं कुटुंब आणि आम्ही ह्या वर्षीचा गणेशोत्सव कसा साजरा केला याच्याशी निगडीत आहे. दरवर्षीप्रमाणे पोसरे येथील सुतार कुटुंबियाकडून आम्ही गणेशाची मूर्ती घेऊन निघालो. यावर्षी पावसामुळे थोडासा मिरवणुकीमध्ये व्यत्यय आला, तरीही मिरवणूक निघाली. गणरायाच्या आगमनानंतर ओवाळणी करण्यात आली. त्यानंतर गणेश मूर्ती देवघरामध्ये बसवण्यात आली. गणरायाच्या आगमना अगोदरच दुर्वा फुले यांची तयारी करून ठेवलेली होती. घरात एक वेगळंच आनंदमय असं वातावरण गणरायाच्या आगमनामुळे तयार झालं होतं. गणपती उत्सवासाठी मुंबई तसेच इतर ठिकाणी राहणारे कुटुंबातील सर्वजण गणेश उत्सवासाठी गावी आले होते. गणेश मूर्तीच्या स्थापनेनंतर सर्वांनी एकत्रितपणे श्री गणरायाची आरती केली. त्याचप्रमाणे सायंकाळी आवाडातील सर्वजण श्री गणरायाच्या आरतीसाठी उपस्थित राहिले. गणरायाला आवडता मोदकांचा नैवेद्य दाखवण्यात आला. यासाठी उकडीच्या मोदकांचा नैवेद्य गणरायाला दाखवण्यात आला. तो नैवेद्य आरतीसाठी आलेल्या सर्व मंडळींना वाटण्यात आला. गणरायाच्या आगमनानंतर तीन दिवसांनी गौरींचं आगमन झालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सण असल्याने राहुल आणि रोहित त्या तयारीला लागले. कोकणातील परंपरेनुसार यावर्षी वौसे असल्याने माहेरवासीण घरी आल्या होत्या. भक्तीचा पहिलाच वौसा असल्याने जावई बापूंना घेऊन ती गावी आली होती. गणरायाचा उत्सव हा नुसता सण नसून सर्व कुटुंबानं एकत्र येऊन राहणे, आपसातील किंतु परंतु बाजूला ठेवून सर्वांनी एकत्रितपणे राहणे.
आहे मंदिर
मंदिर.
साखर गाव आहे किती सुंदर.
तुझी पानं बघतोय आणि टाकतोय. हा?
सुंदर. तेथे काली
तुला.
उंदरावर बैसून माझा गणराजा अवतरला.
वा वा, शाबास शाबास.
उंदरावर बैसून माझा गणराजा अवतरला. हाती घेऊनी दुर्वांच्या माळा घाली ते गणा तुला. घाली ते गणा तुला. उंदरावर बैसून माझा गणराजा अवतरला. उंदरावर किती सुंदर.
त्यानंतर तो दिवस उजळला गणरायाच्या विसर्जनाचा. खरं तर एखादा पाहुणा आपल्या घरी येतो, काही दिवस राहतो आणि आपल्या मनामध्ये घर करून निघून जातो. अशीच काहीशी अवस्था गणरायाच्या येण्याने आणि जाण्यानंतर होत असते.